नमस्कार, अस्सलाम वालेकुम. आज आपण KMमध्ये म्हणजेच करिश्माज मेजवानीमध्ये वाफळलेली मिरची किंवा तुम्ही याला इन्स्टंट लोणचे म्हणू शकता ते बनवणार आहोत. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काय होतं की जेवण कमी जातं, त्यावेळेस ताटामध्ये असे काही पदार्थ असले की दोन घास जास्त जातात, तर त्यामुळे ही रेसिपी नक्कीच तुम्ही आवर्जून करा. आणि सध्या कैरीचं सीझन देखील चालू आहे, तर इथे एक मी मोठी कैरी घेतलेली आहे आणि ही कैरी जास्त आंबट नाही, तर ही ज्याला आम्ही खोबरी आंबा वगैरे म्हणतो, कलमी आंबा तो आहे, जास्त आंबट नाही. त्याचसोबत इथे मी 4 लिंबू घेतलेले आहेत, त्यातले आपल्याला 3च लिंबू वापरायचे आहेत. आणि इथे मी मिरची घेतलेली आहे, जास्त तिखट मिरची घ्यायची नाही, पोपटी रंगावरची जी मिरची असते लांब ती मिरची घ्यायची, म्हणजे जास्त तिखट नसते. तुम्हाला जर तिखट हवी असेल तर तुम्ही बुटकी आणि हिरव्या कलरची मिरची घेऊ शकता. तर जवळजवळ 10 रुपयाची मी मिरची घेतलेली आहे, म्हणजे पावशेरपेक्षा पण अर्धी, जवळजवळ 125 ग्रॅम मिरची मी इथे घेतलेली आहे. आता आपण या सगळ्यांना स्वच्छ आधी धुवून घेऊयात आणि त्यानंतर कोरडं करून आपण यांना कट करून घेऊयात. आता तुम्हाला कैरीचे मोठे लहान पीस जसे हवे असेल त्यानुसार तुम्ही करून घेऊ शकता. शक्यतो जर तुम्हाला कैरी लोणच्यामध्ये खायला आवडत असेल तर मोठे पीस करून घ्या, कारण की शिजवल्यानंतर कैरी ही शिजल्यानंतर साईजमध्ये कमी होते, त्यामुळे तुम्ही मोठे पीसेस देखील करू शकता. आता त्याचसोबत इथे मी लिंबू घेतलेले आहेत, तर यामधले मी 2 लिंबू यामध्ये टाकणार आहे चिरून आणि नंतर एक लिंबू तो वरून आपण टाकून घेणार आहोत. तर बघू शकता लिंबू मी जसं आपण नॉर्मली चिरतो त्या पद्धतीने चिरून घेतलेला आहे आणि त्यातून देखील छोटे छोटे भाग करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर मोठ्या फोड्या आवडत असतील तर त्या देखील तुम्ही करू शकता, पण आवर्जून लिंबाच्या बिया काढून टाका, नाहीतर पूर्ण लोणचे कडू होईल. आता मिरची देखील देठासोबत घेऊ शकता किंवा विना देठाचं घेऊ शकता, लहान मोठी जसं तुम्हाला हवं आहे त्यानुसार कट करून घेऊयात. तर इथे मी सगळे चिरून घेतलेले आहेत, मिरची, लिंबू आणि कैरी बघू शकता. आता आपण हे सगळं एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि त्यानंतर आता याला फोडणी देऊन घेऊयात. तुम्ही जर एकदा बनवाल ना तर तुम्हाला हे फार आवडेल आणि नेहमी तुम्ही याच पद्धतीने बनवून खाल. आता कढईमध्ये 1.5 चमचा तेल घ्यायचा आहे, जास्त मोठाही नाही आणि जास्त छोटाही नाही, मध्यम आकाराचा चमचा आहे हा. तेलाचं प्रमाण कमी जास्त झालं तरीही चालेल. आता यामध्ये 2 चमचे मोहरी छान तडतडून घ्यायची आहे. कांदा पोहे खायचे 2 चमचे मोहरी मी टाकलेली आहे आणि त्याचसोबत छोटा 1 चमचा मेथीदाणे टाकून घ्यायचे. हे दोन्ही छान तडतडून घ्यायचे आहेत. त्यानंतर 1 चमचा हिंग आणि 1 चमचा हळद टाकून घ्यायची आणि मिनिटभरासाठी परतवून घ्यायचं आहे. छान परतल्यानंतर यामध्ये आपण जे चिरून ठेवलेले कैरी, लिंबू, मिरची होते ते सगळे टाकून मंद आचेवरती मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आता मीठ टाकून घेऊयात.
तर इथे मी जवळजवळ 2 चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे. तर हे मीठ थोडंसं कमी पडलेलं, त्यामुळे पुन्हा मी 1 चमचा मीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही जवळजवळ 3 चमचे मीठ टाकून घ्या. आणि बघू शकता एक लिंबू मी सांगितलेलं होतं की नंतर टाकायचं, तर अशा पद्धतीने आपल्याला लिंबू पिळून टाकायचं आहे आणि साली देखील यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. जर कैरी जास्त आंबट असेल तर तुम्ही लिंबू पिळू नका. ही कैरी जास्त आंबट नव्हती त्यामुळे लिंबू पिळून घेतलेला आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे 5 मिनिटे मोठ्या आचेवरती. आणि त्यानंतर यामध्ये बघू शकता अगदी छोटी वाटी पाणी यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे, किंवा तुम्ही फक्त पाण्याचा हपका दिला तरीही चालेल. आणि मंद आचेवरती जवळजवळ 15 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. 15 मिनिटांनंतर इथं आपलं मस्त वाफळलेली मिरची म्हणू शकता किंवा इन्स्टंट लोणचं बनून तयार झालेलं आहे. इतकं मस्त लागतं खाताना, अगदी अप्रतिम लागतं चवीला. तुमच्याजवळ जर कैरी नसेल तर तुम्ही विना कैरीचं देखील फक्त मिरची आणि लिंबू वापरून देखील ही रेसिपी बनवू शकता. थंड करून घेऊयात आणि आता एका हवाबंद बरणीमध्ये भरून घेऊयात. फ्रीजमध्ये जवळजवळ हे लोणचे 8 दिवस टिकतं आणि विना फ्रीजचं 4 दिवस हे लोणचं टिकतं. आणि मेन म्हणजे तुम्ही बनवल्यानंतर लगेच खायला घेऊ नका, एक दिवस ठेवा, एक दिवसानंतर खायला घ्या, म्हणजे याची चव अगदी अप्रतिम लागते. तुम्ही बनवल्या बनवल्या लगेच खायला घेतलं तर थोडीशी तुम्हाला कडवट चव लागेल, पण एक दिवस गेल्यानंतर अगदी मस्त चव लागते. त्यामुळे या उन्हाळ्यात ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.